मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी अशी आहे की लाडकी बहीण योजनेसाठी लागणारा पैसा सरकारी तिजोरीत जमा झालेला आहे. मित्रांनो, महायुती आघाडी सत्तेत आल्यापासून आतापर्यंत जवळपास तीन आठवड्यांचा कालावधी निघून गेला आहे. मात्र या कालावधीत देखील सरकारतर्फे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू होते की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आम्हाला लवकरात लवकर पैसे जमा करायचे आहेत. लाडक्या बहिणींना पुढील महिन्याचा हप्ता देण्याकरिता सरकारला सोळा हजार कोटी रुपयांची जुळवाजुळव करणे गरजेचे होते आणि मित्रांनो, अखेर ह्या प्रयत्नांना यश आलेले आहे. आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने महाराष्ट्र शासनाच्या ह्या प्रयत्नांना साथ दिली आहे आणि मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना योजनेचा सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबर महिन्याचे एकवीसशे रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. येणाऱ्या दोनच दिवसांमध्ये लाडक्या बहिणींना योजनेचा सहावा हप्ता बँक खात्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, याबाबत भाजपचे वरिष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. ते म्हणाले की विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच आम्ही लाडक्या बहिणींना हप्ता वाढ करण्याबाबत एक वचन दिले होते. आम्ही योजनेचा हप्ता पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय घेतला होता आणि आता वेळ आली आहे त्या वचनपूर्तीची. सोबतच सुधीर मुनगंटीवार असे देखील म्हणाले की ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाख रुपयांच्या वर आहे केवळ त्यांच्याच अर्जाची पुनर्तपासणी आम्ही करणार आहोत. मात्र सरसकट सगळ्याच महिलांच्या अर्जांची पुनर्तपासणी करणे आम्हाला शक्यही नाही आणि आम्ही ते करणार देखील नाही. फेक अर्जांची कंप्लेंट ज्या जिल्ह्यातून येईल किंवा एखाद्या पर्टिक्युलर एरियातून येईल केवळ त्याच अर्जांची पुनर्तपासणी करण्याचा निर्णय सरकार घेऊ शकते. मित्रांनो, मागील व्हिडिओजद्वारे आपण जाणून घेतले की लाडक्या बहीण योजनेकरिता कोणत्या महिला पात्र नाहीत. काही महिलांनी चुकीची माहिती देऊन आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवला आहे. अनेक महिला अशा आहेत ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न अडीच लाख रुपयांच्या वर आहेच, शिवाय त्यांच्याकडे चारचाकी वाहन देखील आहे, पाच एकरहून अधिक शेत जमीन आहे किंवा त्यांच्या कुटुंबातील एखादा सदस्य हा आयकर भरतो आहे, तो शासकीय नोकरीत देखील आहे. तर मित्रांनो, अशा सर्व महिला ह्या योजनेसाठी अपात्र आहेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्याकरिता जे हमीपत्र सुरुवातीला भरावे लागले होते त्यात ह्या गोष्टी स्पष्टपणे नमूद करण्यात आल्या होत्या. मित्रांनो, पत्रकारांच्या प्रश्नावर सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्टपणे सांगितले की ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या सर्व क्रायटेरियाला पूर्ण करतात, ज्या महिला कुठल्याही कंडिशनमध्ये लाडकी बहीण योजनेकरिता पात्र आहेत, अशा सर्व महिलांना लवकरच आता डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, सुधीर मुनगंटीवार यांनी हे देखील स्पष्ट केले की जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार होईल तेव्हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता दीड हजार रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याबाबत जी आर काढला जाईल. तेव्हा लाडक्या बहिणींनी कुठलीच चिंता करण्याची अजिबात गरज नाही. शासनाचे सर्व विभाग जसे की अर्थ विभाग, महिला व बालकल्याण विभाग हे सर्व विभाग युद्ध पातळीवर कार्य करत आहे, जेणेकरून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर योजनेचा सहावा हप्ता जमा व्हावा. तेव्हा मित्रांनो, ही एक गोष्ट खात्रीशीरपणे सांगतो की राज्यभरातील लाडक्या बहिणींना येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, पंधरा तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर लगेचच ह्याबाबत निर्णय घेतला जाणार आहे. तसेच या योजनेचे पैसे टप्प्याटप्प्यानुसार दिले जाणार की मग एकत्रितरित्या दिले जाणार ह्याबाबतचा निर्णय देखील जाहीर करण्यात येणार आहे. तेव्हा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की आता कुठेही काहीही अडचण राहिलेली नाहीये. लाडक्या बहिणींना त्यांच्या हक्काचे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मित्रांनो, आता ह्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे अर्जांच्या पुनर्तपासणीबाबत. माजी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी देखील ह्याबाबत एक स्पष्ट भूमिका मांडली आहे. आदिती तटकरे म्हणाल्या की ह्याबाबत मला वारंवार प्रश्न विचारला जात आहे आणि एकूणच असं दिसून येत आहे की लाडक्या बहिणींनी ह्याबाबत टेन्शन घेतलं आहे की त्यांचं लाभार्थी यादीतून नाव वगळलं जाऊ शकतं. समाज माध्यमांमध्ये अशा प्रकारच्या अफवा पसरवण्यात आल्या होत्या की लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पुनर्तपासणी केली जाणार आहे आणि निम्म्याहून अधिक महिलांना योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळले जाणार आहे. मात्र सरसकट सगळ्या अर्जांचीच पुनर्तपासणी करणे शक्य नाहीये. काही ठराविक जिल्ह्यांमध्ये असे आढळून आले की खोटी माहिती देऊन अर्ज भरण्यात आले. काही ठिकाणी तर अक्षरशः पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून त्याचा लाभ मिळवलेला आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या की केवळ अशा ठराविक केसेसमध्येच शासनाद्वारे अर्जांची पुनर्तपासणी, पुनर्पडताळणी करण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. मात्र ज्या महिला खरंच ह्या योजनेकरिता पात्र आहेत, ज्या गरजू आहेत, गरीब आहेत, त्यांना ह्या योजनेच्या लाभापासून वंचित केले जाणार नाही. आमचं महायुतीचं सरकार कधीच कोणावर अन्याय करणार नाही. मित्रांनो, पुढील महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओमधील पुढच्या अपडेट्स लगेच जाणून घेऊया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची एक महत्त्वाची आणि धक्कादायक अपडेट पुढे आलेली आहे. ह्या अपडेटनुसार आतापर्यंत तब्बल एकोणवीस लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाहीये आणि असे होण्यामागील प्रमुख कारण म्हणजे महिलांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसणे. शासनाद्वारे अशा सर्व महिलांना एक महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. ज्या महिलांनी अजूनही आधार कार्डाचे सीडिंग केलेले नसेल, बँकेत जाऊन बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक केलेले नसेल, त्यांनी जर त्वरित हे काम पूर्ण केले, आधार कार्डाचे सीडिंग लगेचच केले तर त्यांना एक मोठा लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते त्यांना आतापर्यंत मिळाले नसतील त्या हप्त्यांचे पैसे तसेच ह्या डिसेंबर महिन्याचे एकवीसशे रुपये एकत्रितरित्या त्यांना मिळणार आहेत. साडेसात हजार रुपये अधिक एकवीसशे रुपये असे नऊ हजार सहाशे रुपये अशा ठराविक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, ज्यांना आतापर्यंत एकही योजनेचा हप्ता मिळालेला नाहीये. आणि त्यामागील प्रमुख आणि एकमेव कारण म्हणजे त्यांनी अजूनही आधार कार्डाचे सीडिंग केलेले नाहीये. आदितीताई तटकरे म्हणाल्या की महायुती सरकारने लाडकी बहीण योजना अगदी व्यवस्थितरित्या राबवण्याचा प्रयत्न केला आहे. जवळपास दोन कोटी चाळीस लाख महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळतो आहे.
तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या की इतक्या मोठ्या योजनेची, ज्या योजनेची लाभार्थी यादी खूप मोठी आहे, अशा योजनेची पुनर्तपासणी शंभर टक्के करता येणे शक्य नाही. शासनाला जर एखाद्या प्रकरणाबाबत तक्रार आली तर केवळ संबंधित अर्जांचीच पुनर्पडताळणी करण्यात येणार आहे. आदिती तटकरे पुढे असे देखील म्हणाल्या की मी सध्या महिला व बालकल्याण मंत्री या पदावर कार्यरत नाही, तेव्हा अशा तक्रारींबद्दल काय उपाययोजना केली जाणार याबद्दल सध्या तरी माझ्याकडे काहीच उत्तर नाहीये. पण इतके नक्की सांगता येईल की ज्या अर्जांची पुनर्तपासणी केली जाणार आहे ते केवळ तक्रारींच्याच आधारे केली जाणार आहे. मी जेव्हा महिला व बालकल्याण मंत्रीपदावर कार्यरत होती तेव्हा अशा प्रकारची कुठलीही तक्रार माझ्यापर्यंत आली नाही आणि जर अशा तक्रारी आता आल्या असतील तर त्याबद्दल मला काहीच माहिती नाही. मित्रांनो, आता जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरित केले जाणार आहे. मित्रांनो, ह्याबाबत शक्यतो असंच घडत आलं आहे की ज्या जिल्ह्यांमधील महिलांना पैसे वाटप केले जाणार आहे त्याबाबत आदल्या रात्रीपर्यंत अशा जिल्ह्यांची नावे शासनाद्वारे जाहीर केली जातात. आतापर्यंत ज्या यादी शासनाद्वारे देण्यात आल्या आहेत त्यानुसार काही अंदाज बांधले जाऊ शकतात. मित्रांनो, जे अंदाज मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे हे अंदाज आतापर्यंत नव्याण्णव टक्के वेळा खरे ठरले आहेत, कारण ज्या जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध केली जाते त्या त्या जिल्ह्यांमध्ये खात्रीशीरपणे दुसऱ्या दिवशी योजनेचे पैसे वितरित केले जातात. जी लिस्ट आतापर्यंत हाती आली त्यानुसार पहिल्या लिस्टमध्ये अकोला आणि वाशिम ह्या दोन जिल्ह्यांची नावे नेहमीच येतात. तसेच अमरावती ह्या जिल्ह्याचं नाव देखील अनेकदा येतं, मात्र बुलढाणा आणि यवतमाळ ह्या जिल्ह्यांचं नाव कधीच येत नाही. तेव्हा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की अमरावती, अकोला आणि वाशिम या तीन जिल्ह्यांपैकी दोन जिल्ह्यांमध्ये पुढील दोन दिवसांच्या आतमध्ये नक्कीच योजनेचा डिसेंबरचा हप्ता वितरित केला जाणार आहे. यानंतर ह्या यादीतील इतर जिल्ह्यांची नावे म्हणजे बीड, जालना, लातूर आणि हिंगोली. मित्रांनो, I hope हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण वाटला असणार, तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.